बाळाची आजी काय हसना झाले.
ए अजय हास की. तिथं दात पडले त्यामुळे दाखवून झाले दात. मिसरी घासून आल्या त्याच्यात आणि त्यामुळे दात हसणं झाल्या. काढू का फोटो? नका म्हणते मिसरी दिसते त्या. थांब काढूया, थांब. इथं उभा उभी राहा इथं. अगं हास के, अगं हास के, पदर घे डोक्यावर, चल. निघाल निघाला, हसली वाटतं, हसली हसली.
आजी अहो ते काय आजी नुसतं जुन्या पद्धतीने उभा राहिल्या, नवीन जर असं स्टाईल सांगा की उभा राहायची आजीला.
अजय पदर खाली घे, तर खव असा असं कर जरा, असं उभं राहा की,
आणि ते गाला वाहतो.
असं उभं राहा, असं असं कर, असं असं जर. थांब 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 थांब, फोटो काढ. अगं कर की, नाही हात अवघडच. थांब थांब तसेच. निघाल निघाला, थांब. आता असं कर, नाही असं असं नाही, हे असं काहीतरी असतंय, असं असं, हा असं असं असंच उभा राहा, हे असं असं, हा असं नको, असंच असं धर.
अहो खांदा दुखतोय म्हणते आजी.
यार एका मिनिटानं काय होतं, चाल लवकर. थांब तसंच, बाकी इकडं थांब थांब,
अजून काढणार हो?
एखादा काढतोय जरा. हो इंस्टाला टाक नको तिचा. आता अशी बघ, अशी अशी एक पाय पुढे घे, एक असं कमरावर हात,
इकडून घ्या की.
असं कर असं, हा तसंच उभा राहा, असं कमरावर हात ठेव, कमरावर ठेव की हात, मोडतोय हात, ठेव.
आणि आजाच्या बाजूला कसं उभा राहू दे सांगा की आजाच्या बाजूला.
आजा आजे इकडे इकडे, काका दात घाल त्यांच्या, असं घाल की असं लाजत्याच वय, लगीन करताना लाजली नाही सण.
धर. हा घाल. वा आजोबा, खांद्यावर टाकाय तुझ्या. हा आजोबा काय झाला, आजत नाही.
अहो आज आजा आजा म्हणतात नातू बघायला लागल्यात.
आज झाला आजानं झालं ना तो काय बघ हसू बघू दे की. आज आहे अजून. आबा तसं दुबारा कॅमेरात आत घाल. हा निघाल.